Digambara Digambara Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरः श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरः श्रीपादवल्लभ दिगंबरा.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ गुरुवार. आजचा तुमचा दिवस सर्वांचा सुखाचा आणि आनंदाचा जावो आणि सर्वांना आजच्या उपवासाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज नागचतुर्थी आहे, तर नागचतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. चला सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. कमेंट करा सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ. अविनाश लोखंडे, श्री स्वामी समर्थ, शुभ गुरुवार. श्री स्वामी समर्थ दादा, शुभ गुरुवार.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वर श्रीपादवल्लभ दिगंबरा.
सर्वांनी लाईक जरूर करा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
ब्रह्मा विष्णू. रोज सकाळी लाईव्हला असतो सिस्टर मी, त्यामुळे पूजा चालू होते. हो दादा, धन्यवाद. तुम्ही दररोज लाईव्हला असतात, कमेंट करतात. श्री स्वामी समर्थ. हो, मी कमेंट वाचते. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. स्वामीसाठी. हो, आपली प्रत्येक सेवा ही स्वामींसाठीच आहे आणि स्वामींचा हात सदैव, स्वामी सदैव आपल्या पाठीशी असावे म्हणून आपण स्वामींची सेवा करत असतो. कारण स्वामींची जो कोणी सेवा करतो त्याला कधीच काही कमी पडत नाही आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्यासोबतच असतो. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला दर्शन देतच असतात आणि आपली साथ ही अजिबात सोडत नाहीत. तर सर्व जे काही करायचं आहे तर ते स्वामींसाठीच.
दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा.
श्रीपाद दिगंबर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वर श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वर श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर ब्रह्मा विष्णू.